नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. कुरळपमध्ये जिल्हा परिषद शाळेची पुस्तक दिंडी, पहिलीच्या विद्यार्थ्यांचे अनोखे स्वागत. आज शनिवारी 15 जून पासून जिल्हा परिषद मराठी शाळेसह सर्व शाळा सुरू होत आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हा परिषद शाळेत पहिलीच्या मुलामुलींचे स्वागत करत गावातून पुस्तक दिंडीचे आयोजन करण्यात आले. सरपंच डॉक्टर मदन शेटे व ग्रामपंचायत सदस्य यांनी या पुस्तक दिंडीचे कुरळप ग्रामपंचायत समोर स्वागत केले. जिल्हा परिषद मराठी शाळेचा एकूण पट 30 असून आज पहिल्या दिवशीच 22 विद्यार्थी नटून थटून हजर होते. शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह दिसून आला. यावेळी मुख्याध्यापिका शोभाताई धनवडे, शिक्षिका कल्पना गोटखिंडे, जयश्री पाटील, ललिता पाटील उपस्थित होत्या.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरळप या ठिकाणी प्रवेश दिंडी आपण आयोजित केलेली आहे. आज या ठिकाणी 15 जूनपासून राज्यातील सर्व शैक्षणिक शाळा या ठिकाणी सुरू होत आहेत आणि त्यानिमित्तानं पहिलीच्या मुलांचे स्वागत, प्रवेश दिंडी हा आपला कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गावातील सर्व सरपंच, सर्व सदस्य, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, पालकवर्ग सर्व उत्साहाने सहभागी झालेले आहेत. त्या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि या ठिकाणी इयत्ता पहिलीचा पट हा आमचा 30 पट आहे. आज आमच्या शाळेमध्ये 22 मुलं आज दाखल झालेली आहेत. यामध्ये सर्व पालकांचं आणि सर्व ग्रामस्थांचं सहकार्य लाभलेलं आहे. धन्यवाद.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.